आज रत्नागिरी कोल्हापूर राष्ट्रीय अ, राज्य महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट रुंदीकरणाचं जे काम चालू आहे किंवा नवीन हा जो हायवे होत आहे त्याच्यामध्ये भूसंपादनामध्ये जी बांधकामं आलेली आहेत ती नष्ट करण्याचं काम आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे. इथून झाडगाव ते नाचणे या पट्ट्यामध्ये पंधरा बांधकामं आहेत, ती आज आम्ही नष्ट करणार आहोत आणि कामालाही सुरुवात झालेली आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्त आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशानुसार आणि माननीय प्रांताधिकारी रत्नागिरी यांच्या आदेशान्वये ही कारवाई चालू आहे.